आज आमच्या नाटकाची टीम एका ठिकाणी व्हिजिट देणार आहे. ती कुठे व्हिजिट देणार आहे तुम्हाला मी सांगतो. त्यामुळे मी दादरला आलो. मला वाटतं दादरवरून लगेच ट्रेन मिळेल. दादर कुर्ला, कुर्ल्यावरून लगेच नवी मुंबई. पण प्रचंड गर्दी आहे. बघतो मी आता कसं जाता येते. चला, गर्दीचा हिस्सा होतो, एक भाग होतो आणि जातो मी आता कुर्ल्याला, कुर्ल्यावरून वाशी. तर हे सगळे निघालेले आहेत एका प्रोग्रामला. कुठला प्रोग्राम आहे आज?
अरे वृद्धाश्रम माहित नाही का?
वृद्धाश्रमला आहे. मी सांगणार नव्हतो पण ह्यांनी सांगितलं. हे बघा.
सरांना कॉल कर ना. सागर दादा, पार्टी करूया.
पार्टी करूया, चालेल, पार्टी करूया. हे गाडी घेऊन आम्ही जाणार आहे वृद्धाश्रमात, पनवेलच्या वृद्धाश्रमामध्ये. आज नाटकाची टीम निघाली आहे वृद्धाश्रमासाठी, व्हिजिट देणार आहे, कारण नाटक आहे वृद्धाश्रमावर. त्याच्यामुळे ही सगळी जी मंडळी आहे ती वृद्धाश्रमासाठी निघालेली आहे.
का तू टीमचा भाग नाही आहे?
बघा लेडीज, त्याच्या फोटो काढतायत लेडीज. सुरुवात नारळ फोडून आहे.
दर्जेदार हे समीक्षण आलंय ना.
जसं का मी वाचलं ना, नानांनी पाठवलेलं वाचलं की नानांचं नाव आहे त्याच्यामध्ये.
माझं म्हणणं आहे.
अरे फोडा रे. नारळ फोडलाय, आता निघालोय आम्ही.
नारळ सोबत घ्या.
क्या बात है, क्या बात है. वो पीछे खड़ा कौन है वो? <laughs> मैं हूँ.
लावून जा.
हे बघा, एक छोट्या बसवर सगळे बसले.
पुढे का तुम्ही हवेला?
बैठे क्या करे, करना है कुछ काम, शुरू करो अंताक्षरी, लेके प्रभु का नाम.
म म म आलं तुमच्याकडे, म आलं इथून पुढे.
म आलं, म म म हा, म. ए मैया, अगं तिकडे जायचं ना.
मिलन होगा.
कमीत कमी चार चार लाईन तरी घ्या ना.
कब होगा? मेरे हाथों में नौ नौ चूड़िया है, मजबूरिया है.
रच येणार किती काय करत नाही. रोजा जाने मन तू ही मेरा दिल, तुझ बिन तरसे नैना, आंखें बंद कर लू कुठेतरी आहे तू है, दोनों बंद कर दू तो घर में भी तू है, आंखों में तू, सांसों में तू. रो जा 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 जा, जा.
इश, मला माहिती आहे. हे बाईला थांबतच नाही बाई. है तैयार, गोली मारो दुनिया को, खुश रहो ना यार. आईला रे लड़की मस्त मस्त तू, आईला रे रे आईला रे लड़की मस्त मस्त तू, आईला रे. फिर से बोल जरा जो तू बोला रे, देख के तुझको दिल आई गो डोला रे. र, र, र. आणि अशा प्रकारे आमचा भेट संपलेला आहे
अरे हा मोहन सरांकडे ना.
आणि आम्ही पोहोचलेलो आहे पनवेलच्या वृद्धाश्रमात. भावनगरचा old age house आम्ही पोहोचलो आहे. नदी नदी बघा, नदी बाहेर ये, नदी बघा बाहेर नदी. सुरुवात झालेली आहे. आम्ही ओल्ड एज होमला उतरलेलो आहे फायनली. हे बघा, हे सगळे जमलेले आहे तिथे वृद्धाश्रमासाठी. बघा तोंड बघा, गाण्याच्या भेंड्या खेळवते काय खेळवते माहिती नाही.
आणि असा करून हा माणूस हरलेला आहे.
मी नाही हारलो, मी नाही हारलो, मी नाही हारलो. हे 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 आम्हाला सांगतात डुप्लिकेट गाणं, तेच तेच गाणं म्हटलं, स्वतः रिपीट रिपीट गाणे म्हटली यांनी. काय काय गाणं डबल डबल, सगळे डबल डबल गाते ते गाणी.
लवकर तर नाही होत. लय आतमध्ये आहे, खूप आतमध्ये आहे रिक्षा आहे स्पेशल.
सगळे भेट होत आहेत. हा रस्ता आणि रस्त्याच्या बाजूला आहे दुतर्फी झाडा झाडं. वाह क्या बात आहे. <laughs> झाडा म्हणलं का मी. या वृद्धाश्रमामध्ये एक बस सुद्धा येते पनवेलकडून. सत्याहत्तर नंबरची बस आहे. बस आहे शांतीवन नेरे. या वृद्धाश्रमाची बस आहे. बस काहीतरी सांगतायत आपल्याला. हे टी शर्ट आहे महाराणी प्रोडक्शनचे टी शर्ट.
कसं घेणार?
चला. वृद्धाश्रमामध्ये शूटिंग आणि फोटोला अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे मी आतलं काही दाखवू शकत नाही. फक्त बाहेर आल्यावर तुम्हाला मी सांगेन आणि बाहेर आल्यावर मी फोटो काढेन.
यांना आम्ही रिस्पेक्ट करायला, आम्ही त्यांना सन्मान करायला, त्यांच्या सन्मानासाठी आम्ही आज इथे तुमच्यासमोर आहोत.
कोणी नहीं आया तो कुछ पढ़ेंगे जब देखो तब
काय?
क्या है क्या?
खाना खाने आए, समझ नहीं आता है तुम लोगों को, सब कुछ मुझे बताना पड़ता है.
दिया,
सोइए.
जा जरा सब आए क्या देख खाना खाने के लिए.
चलो बुलावा आया है, मेट्रन ने बुलाया है खाने को, चलो बुलाया आया है.
ये सब लोग आ गए. ये तृप्ति अभी भी सोई है, उठाओ उसे, खाना खाने का टाइम हो गया है.
उठाओ उठाओ, तो जल्दी उठो, सुबह हो गई, उठो
तृप्ति, तृप्ति, क्या है, खाना खाने का टाइम हो गया, अभी भी सोई हो, चलो.
खाना खाने को.
अरे उसे क्या उठाती है, रात भर कहानियां सुनाती रहती है वो.
अच्छा, तो मैं कहानी सुनाती हूँ तो तकलीफ है, और इस रेनू के बारे में क्या, जो रात भर ऐसे खर्राटे मारती है जैसे पहाड़ पे गाड़ी चढ़ रही हो.
चुप रहो. क्या इतना मजेदार था क्या? सबको हंसना चाहिए था. अ, मिस्टर सुनील, आप कुछ लोगे?
हाँ बोलिए. हाँ हाँ दे दो ना.
उबले हुए आलू आपके जैसे.
हाँ अब बेहतर होता भाप में पकाए हुए रतालू मिल जाते आपके जैसे.
क्या कहा? मुझे रतालू कहा तुमने?
अब सॉरी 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 सॉरी, अब ककड़ी तो नहीं कह सकता ना.
हे भगवान, क्या करूं मैं इस आदमी का? अरे आपके इसी स्वभाव के कारण आपके बच्चे आपको यहाँ छोड़ गए हैं, समझे?
हाँ हाँ अच्छा, जैसे ये मोहतरमा खुद से चले आए.
Thank you.
आणि बायकोचं नाव घ्या माझ्या प्रीतीची. बोला. हा बोला. भाजी
भाजीत भाजी मेथीची, कल्पना माझ्या प्रीती.
बायकांना सांगायची गरज पडत नाही.
अरे तुम्हाला सांगेल ना, एक एक नाव गेला आता लेडीज लोकांना.
सूर्य उभा आकाशात, राणी रोहिणीपाशी, अविनाश सरांचं नाव घेशील नवरात्रीच्या दिवशी.
पहिल्या या.
ते त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही परत
परत ये म्हणतात आहे.
ओ
अच्छा, ते म्हणतात परत या.
नाही, आता तुम्ही आमचे झालात ना, आता तुम्ही कधीही येऊ शकता. फक्त फोन करायचा आणि यायचं.
क्या बात है, क्या बात है, वाह वाह,
ओके. आणि तुम्हाला तुमच्या नवीन नाटकाच्या शुभारंभासाठी खूप खूप शुभेच्छा, खूप खूप best.
thank you thank you.
काय यांना आईनं काय दिलं?
केवढं आवडलं, केवढं आवडलं, केवढं आवडलं, क्या बात आहे. मग जेवढं आवडलं तेवढं टाळ्या वाजवा.
अशा प्रकारे आम्ही इथे अ, मजा केली आज वृद्धाश्रमामध्ये. अ, सगळी टीम आली होती आणि ह्या ठिकाणी आम्ही आज अ, खूप एन्जॉय केला. त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवेलच, अ, तुम्ही बघालच, कारण का Vlog केलेला आहे मी. अ, आणि मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा की कसा वाटला आजचा Vlog वृद्धाश्रमाचा. आम्ही एक एन्जॉय केला आहे ग्रुपने आमच्या महाराणी प्रोडक्शन. शेवटचा फोटो काढायचा आहे, शेवटचा फोटो, शेवटचा फोटो, शेवटचा फोटो.
अरे तिकडेच काय गोळा होता, ह्या साईडला पण या ना.